नमस्कार, आज आपण हिरव्या मिरचीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहतोय. हे लोणचं डाळ, भात, चपाती, भाकरी कशाबरोबर सुद्धा अगदी मस्त लागतं. मुख्य म्हणजे मी दिलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर हे फ्रीजशिवाय एक ते दीड वर्ष सुद्धा व्यवस्थित टिकतं. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. पटकन रेसिपी पाहूयात. तर त्यासाठी इथं मी एक वाटी इतकी मोहरीची डाळ घेतलेली आहे. पॅन गरम करायचा, नंतर गॅस कमी करायचा आणि मंद गॅसवर ही मोहरीची डाळ आपल्याला एक दोन मिनटं भाजून घ्यायची आहे. म्हणजे याच्यामध्ये काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. जास्त आपल्याला ही डाळ भाजायची नाही. डाळ एक दोन मिनटं भाजून झाली की याला एका प्लेटवर काढून पूर्ण थंड करून घ्यायची. आता याच पॅनमध्ये पोहे खायचे तीन चमचे इथं मी बडीशेप घेतलेली आहे. दोन चमचे इतके जिरे घ्यायचे आहेत. अर्धा चमचा इतका ओवा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इतकाच मेथी दाणा घेतलेला आहे. आता हे मसालेसुद्धा अगदी मंद गॅसवरच एक दोन तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मसाले हाय फ्लेमवर परतायचे नाहीत किंवा मसाले जास्तसुद्धा परतायचे नाहीत. मसाले जर जास्त परतले तर ते कडवट होतात, त्यामुळे अगदी हलकेसे गरम करून घ्यायचे. मसाले थोडा वेळ परतून झाले की याला एखाद्या प्लेटवर काढायचं आणि मसाले पूर्ण थंड करून घ्यायचे. आता याच पॅनमध्ये इथं मी एक दीड वाटी इतकं तेल घेतलेलं आहे आणि हे तेल आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचे आणि कडकडीत तेल गरम झालं की गॅस बंद करायचा आणि याला कोमट करून घ्यायचं. हे तेल मी चांगलं गरम करून घेतलं, त्याच्यानंतर गॅस बंद करून हे तेल कोमट करून घेतलेलं आहे. तेल कोमट झाल्यानंतरच आपल्याला इथं अर्धा टीस्पून इतका हिंग घालायचा आहे आणि अर्धा टीस्पून इतकीच हळदसुद्धा घालायची आहे आणि हे चांगलं मिक्स करायचं. आणि आता हे तेल पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. गरम गरमच आपण याच्यामध्ये फोडणी घालणार नाही आहे. तर इथं आपण भाजून घेतलेले हे मसाले थंड झालेले आहेत. याला आता एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि मिक्सरवरून याची जाडसर अशी पावडर बनवायची. खूप अशी बारीक पावडर नाही बनवायची. तर याप्रमाणे जाडसर पावडर बनवून घेतली. आता इथं अर्धा किलो मिरची मी घेतली होती. अर्धा किलो मिरची स्वच्छ धुवून पूर्ण सुकवून नंतर असे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये याचे तुकडे करून घेऊ शकताय, पण मिरची चांगली धुवून मग सुकवून नंतरच याचे तुकडे असे कट करून घ्यायचे आहेत. आता तोपर्यंत इथं आपलं तेल बघा पूर्ण थंड झालेलं आहे. तेल असं पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण वापरणार आहोत. गरम तेलामध्ये फोडणी घालायची नाही.
तर पूर्ण थंड झालेल्या तेलामध्ये मी कट केलेली संपूर्ण हिरवी मिरची काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण भाजून घेतलेली मोहरीची डाळ घातली. नंतर आपण हा फ्रेश मसाला जो बनवून घेतलेला आहे तो घातला. आता याच्यावर एक चमचाभर बेडगी मिरची पावडर घेतली, याने रंग खूप छान येतो. एक दोन चमचे इतकं मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. अर्धा किलो मसाल्यासाठी इथं दिलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि पूर्ण साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेलं आहे, जाऊन नक्की चेक करा. हे पूर्ण चांगलं एकजीव झालं, चांगलं मिक्स झालं. आता बराच काळ हे लोणचं व्यवस्थित टिकावं यासाठी इथं मी दोन चमचे इतकं विनेगर घेतलेलं आहे. यामुळे लोणचं बराच काळ अगदी व्यवस्थित टिकतं, खराब होत नाही, बुरशी लागत नाही. किंवा तुम्हाला विनेगर जर वापरायचं नसेल ना इथे, तर तुम्ही दोन मीडियम आकाराचे लिंबू घेऊन ते लिंबाचा रससुद्धा या लोणच्यामध्ये पिळून घेऊ शकताय. त्याने सुद्धा बराच वेळ लोणचं अगदी व्यवस्थित टिकतं. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर एकदा अवश्य ट्राय करून बघा, खूप छान लागते. फ्रीजशिवाय सुद्धा अगदी व्यवस्थित वर्ष दीड वर्ष टिकते. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.